नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खाली काही सुविचार दिलेले आहेत. त्या प्रत्येक विचारात नवरा बायकोच्या नात्यामधील भावनिक, मानसिक आणि व्यावहारिक पैलू स्पष्ट केलेत. हे सुविचार तुमचं नातं अधिक सुंदर, प्रेमळ आणि सामंजस्य करण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरतील. नातं म्हणजे दोघांनी एकत्र चालणं, एक पुढं आणि एक मागं नाही, तर खांद्याला खांदा लावून दोघांनी सोबत चालणं. नवरा बायकोचं नातं हे समतेवर आधारित असावं. एकाने दुसऱ्यावर वर्चस्व गाजवण्याऐवजी दोघांनी एकत्र निर्णय घेणं आवश्यक आहे. प्रेम हे बोलण्यात नसतं, तर ते वागण्यातून दिसतं. रोजच्या छोट्या कृतीतून प्रेम दिसावं. सकाळी चहा करून देणं, थकलेला असताना विश्रांतीसाठी वेळ देणं हीच खरी प्रेमाची भाषा असते. विश्वासाच्या धाग्याने विणलेलं नातं कोणत्याही वादळाला तुटत नाही. नात्यातील विश्वास एकदा निर्माण झाला की कोणतंही संकट त्याला तोडू शकत नाही. विश्वास हाच बंध घट्ट ठेवतो. एकमेकांच्या चुका समजून घेतल्यास नातं अधिक घट्ट होतं. कोणताही माणूस परिपूर्ण नसतो. चुका समजून घेणं आणि माफ करणं ही नात्याची ताकद वाढवतं. प्रेमात मी नाही तर आपण असतं. नातं टिकवण्यासाठी स्वतःला झाकून आपण या संकल्पनेला महत्त्व द्यावं लागतं. विचार जुळणं हेच नात्याचं खरं सौंदर्य आहे. भिन्न व्यक्तिमत्व असूनही विचार जुळवून घेणं हे प्रेमाचं नातं मजबूत करतं. तुमचं घर हे तुमच्या दोघांचं मंदिर असावं, जिथं प्रेमाचं नातं फुललं जातं. घरात सुसंवाद, प्रेम, सहकार्य असेल तर ते नातं एक पवित्र स्थान बनतं. प्रत्येक भांडणानंतर माफ केलंस का असं विचारणं नातं टिकवून ठेवतं. अहंकार बाजूला ठेवून केलेली माफी हे नातं अधिक जवळ आणतं. एकमेकांना ऐकणं म्हणजेच प्रेमाचं खरं रूप आहे. केवळ बोलणं नव्हे तर ऐकणं हेही प्रेमाची गरज आहे. त्यामुळे मनाशी जोडली जातात माणसं. नात्यात संवाद तुटला की नातंही तुटतं. नात्यांमध्ये नेहमी संवाद चालू ठेवणं आवश्यक आहे. गप्पा, चर्चा, संवाद हे प्रेम वाढवतात. थोडा वेळ रोज एकमेकांसाठी राखा, नातं फुलतं. कितीही व्यस्त असलो तरी दिवसातून थोडा वेळ एकमेकांसाठी द्यायला हवा. प्रेम हे रोज पुन्हा पुन्हा सांगावं लागतं. I love you किंवा माझं तुझ्यावर प्रेम आहे अशी वाक्य वेळोवेळी बोलणं नातं जिवंत ठेवतं. एकमेकांची स्वप्न समजून घेणं हे प्रेमाचं खरं रूप आहे. दोघांनी एकमेकांना आधार देणं, एकमेकांच्या आकांक्षा समजून घेऊन त्यांना साथ दिली पाहिजे. सुख दुःखात एकमेकांचा हात धरून चालणं म्हणजेच खऱ्या अर्थाचं जोडपं असतं ते. केवळ चांगल्या काळातच नव्हे तर कठीण प्रसंगातही जो साथ सोडत नाही तो खरा जीवनसाथी असतो.
मुलांसाठी आदर्श नातं म्हणजे नवरा बायकोचं प्रेम. पालकांचं परस्पर प्रेम मुलांवर चांगलं संस्कार करतं, त्यामुळे त्यांच्यासमोर चांगलं उदाहरण ठेवा. कधी कधी मौनातही प्रेम व्यक्त करता येतं. काही क्षण मौनात एकमेकांच्या डोळ्यात पाहणं हेही प्रेमाचा अनमोल अनुभव देतं. सगळ्यांपुढे नवरा बायकोने एकमेकांची बाजू घ्यावी. बाहेरच्या लोकांसमोर एकमेकाला साथ देणं, समर्थन करणं हे परस्पर विश्वासाचं प्रतीक आहे. तेव्हा नवरा बायकोच्या नात्यामध्ये एकमेकांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तरच तुमचा सं तरच तुमचा संसार सुखी आणि समाधानाने होतो. जेव्हा नवरा बायको एकमेकांना बदलायचं थांबवतात तेव्हाच खरं प्रेम सुरू होतं. प्रेम म्हणजे दुसऱ्याला जशाच्या तसं स्वीकारणं, बदलण्याचा हट्ट करू नये. नात्यात हसणं खूप गरजेचं आहे, कारण ते ताण हलका करतं. रोजच्या आयुष्यात हास्याचं स्थान हवं, कारण ते तणाव कमी करतं आणि नातं ताजंतवानं करतं. तेव्हा ताण न घेता हसत राहण्याचा नक्की प्रयत्न करा. एकमेकांचा आदर म्हणजे नात्यांची मुळे खोल जाणं. प्रेमासोबत सन्मान हे नातं टिकवायचं दुसरं पाऊल आहे. प्रेमात काही वेळा हार मानणं हे जिंकण्याइतकंच महत्त्वाचं असतं. प्रत्येक गोष्ट जिंकण्याच्या प्रयत्नात नातं हरवतं, म्हणूनच कधीकधी झुकणं हेही महत्त्वाचं असतं. एकमेकांसाठी काही गोष्टी स्वतःहून करणं हाच खरा रोमांस आहे. प्रेम व्यक्त करण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते, तर लहान लहान सप्रेम कृती पुरेशा असतात. कधीकधी केवळ मी तुझ्यासोबत आहे असं म्हणणंसुद्धा पुरेसं असतं. अशा शब्दांनी आधाराची भावना तयार होते आणि नातं अधिक घट्ट होतं. तेव्हा मनामध्ये आपल्या नवऱ्याबद्दल किंवा बायकोबद्दल असलेल्या भावना विनासंकोच सांगा, वेळोवेळी सांगा, मनामध्ये ठेवू नका. त्या तुमच्या कृतीतून त्यांना दाखवून द्या की तुमचं त्यांच्यावर किती प्रेम आहे. जसं म्हणतात की विवाह फक्त दोन शरीरांचा नाही, तर दोन आत्म्यांचा बंध असतो. विवाह म्हणजे केवळ संसार नाही, तर जीवनभराची मनांची एकता असते. प्रेम हे स्वातंत्र्य देतं, बंधन नव्हे. खऱ्या प्रेमात दुसऱ्याला बंधनात ठेवत नाही, तर त्याला फुलू देण्याची मोकळीक दिली जाते. तेव्हा खरं प्रेम करा, ते बोलून दाखवा, जेणेकरून तुमच्या जोडीदारालाही समजेल की खरंच आपल्यावर आपल्या जोडीदाराचं प्रेम आहे. मग ते नवरा असो किंवा बायको असो, फक्त वेळच्या वेळी व्यक्त व्हा आणि तुमचं प्रेम समोरच्याला कळू द्या. नक्कीच संसार सुखी होईल.